Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short 20 news.
सोलापुरात उद्या मुख्यमंत्री महापालिका निवडणुकीची रणशिंग फुंकणार.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
प्रदीर्घ कालावधीनंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे उद्या Solapur शहरातील कार्यक्रमासाठी येत आहेत. आमदार विजयकुमार देशमुख यांच्या नेतृत्वाखाली दहिटणे परिसरात घरकुल योजनेतून बांधण्यात आलेल्या घरकुलांचे कामगारांना मुख्यमंत्र्यांच्या हस्ते वितरण करण्यात येणार आहे. या निमित्ताने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एक प्रकारे राजकीय मेळावा होणार आहे. Solapur शहरातील भाजपमध्ये असलेली गटबाजी, लवकरच सुरू होणारी Solapur मुंबई विमानसेवा, सोलापुरातील IT park या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री नक्की काय बोलणार याकडे Solapur शहर जिल्ह्याचे लक्ष लागले आहे. पालकमंत्री जयकुमार गोरे, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार हे देखील या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. त्यामुळे निमित्त घरकुल लोकार्पणाचे असले तरीही महापालिका निवडणुकीचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे एक प्रकारे रणशिंगच उद्या फुंकणार आहेत. शिवाय इतर पक्षातून दुखावलेले अनेक जण भाजपमध्ये उद्या प्रवेश करणार आहेत. त्यामुळे उद्याचा दौरा Solapur शहर जिल्ह्यासाठी राजकीय दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचा आहे. Solapur शहरात रिमझिम पावसात ठिकठिकाणी साजरा झाला दहीहंडी सोहळा. खासदार प्रणिती शिंदे यांनी शुक्रवारी सायंकाळी सोलापुरात मशाल मोर्चा काढून मोदी विरोधात तसेच निवडणूक आयोग विरोधात केली जोरदार घोषणाबाजी. Solapur शहरातील जुन्या विडी घरकुलात एसीचा स्फोट होऊन पल्लवी प्रवीण संगम या महिलेचा झाला मृत्यू. पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी वाडिया हॉस्पिटलला दिली भेट, तसेच हेडगेवार रक्तपेढीमध्ये विविध मान्यवरांच्या उपस्थितीत घेतली बैठक. पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी महापालिकेत अधिकाऱ्यांसमवेत घेतली बैठक, विविध कामासंदर्भात आणि स्वच्छतेबाबत अधिकाऱ्यांना दिल्या सूचना.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे सोलापुरात आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा 168 2 BHK आणि 3 BHK luxurious फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, EV charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे Solapur. संपर्क 77843 800.
Sonal Panchal Style Mantra Salon and Academy. The best salon training will lead you to the best career. Skin makeup and prosthetic CIDESCO holder trainer. Learn from expert trainers. Professional basic course, professional advanced course, hair trichology, hair chemical treatments, advanced haircuts, styles, makeup artistry, personal makeup, certificate and diploma courses, 100% practical and theoretical training.
Style Mantra Salon and Academy, 101 Benua Vista, Saat Rasta, Station Road, Solapur. Contact 7447888222 and 6399888222.
केरळचे मुख्यमंत्री पिनाराई विजयन 24 ऑगस्ट रोजी Solapur दौऱ्यावर माकपच्या बैठकीला हजेरी लावणार. मोहोळ तालुक्यातील अष्टे बंधाऱ्यावरून वाहू लागले मोठ्या प्रमाणावर पाणी. सीना नदी पात्रात 30,000 क्युसेकचा प्रवाह, नदीकाठच्या लोकांना देण्यात आला सतर्कतेचा इशारा. पुण्यात पावसाची विश्रांती, सोलापुरात दररोज पावसाची हजेरी. उजनी धरण 103% भरले, धरणात 118 TMC एवढा पाणीसाठा. संभाजीनगर, अमरावती या परिसरात झाला ढगफुटी सदृश्य पाऊस. Solapur जिल्ह्यातील अक्कलकोट, उत्तर Solapur, बार्शी, मोहोळमध्ये देखील मोठ्या पावसामुळे जिकडे तिकडे पाणीच पाणी.
कायझन होंडा घेऊन आले आहे धमाकेदार ऑफर. 7,000 रुपयांचा कॅश डिस्काउंट. जुनी गाडी एक्सचेंजवर मिळवा 2,000 बोनस. अधिक माहितीसाठी संपर्क 8380027004 आणि 8380027129. Kaizen Honda, old employment Chowk, Solapur.
पुण्यात तरुणाईचा उत्साह, पारंपरिक थाटात दहीहंडी साजरी. तरुणाईचा उत्साह आणि लोकसहभागाने वातावरण भारले. गोविंदा पथकाने 7 थरांची उंची गाठत उत्सवाला दिला आहे नवा जोश. मुंबईत दहीहंडीचा जल्लोष मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. गोविंदा पथकांनी थर थर उभे करत गर्दीचे लक्ष वेधले. उपमुख्यमंत्री शिंदे यांच्या उपस्थितीत मुंबईत भव्य दहीहंडी स्पर्धा पार पडली. विजेत्या पथकाला लाखो रुपयांचे बक्षीस जाहीर. मुंबईसह राज्यभरात दहीहंडीचा उत्साह, मात्र मानखुर्दमध्ये 32 वर्षीय जगमोहन चौधरी याचा दहीहंडीचा दोर बांधत असताना पडून झाला मृत्यू. 30 गोविंदा झाले जखमी. ठाण्यामध्ये कोकणकर मंडळाकडून थाटण्यात आली तब्बल 10 थरांची विक्रमी अशी दहीहंडी. मंत्री प्रताप सरनाईक यांच्याकडून 25 लाखांचे बक्षीस जाहीर. मुंबईत मुसळधार पावसामुळे दरड कोसळून दोघांचा झाला मृत्यू.
VR Pawar sarees सेलचा बंपर धमाका. नवीन कलेक्शन, अफलातून दर, up to 50 to 70% off. तुमच्या आवडत्या साड्या आता खास किमतीत. आता वेळ आहे जबरदस्त बचतीची. साड्या, ड्रेस, लेहंगा सगळं स्वस्तात. लवकर या, स्टॉक संपण्याआधीच. VR Pawar sarees, 275 Chati Galli, Solapur. Phone 9552744799.
देवेंद्र फडणवीस म्हणाले, मुंबई महानगरपालिका लुटणाऱ्यांची हंडी फोडणार. निवडणुकीनंतर विजयाच्या हंडी फोडण्याचा व्यक्त केला विश्वास. मनोज जरांगे पाटील हिंगोलीमध्ये म्हणाले, मुंबईतील आंदोलनात एकाही तरुणाला काठी लागली तर मराठा समाज मुख्यमंत्र्यांसह आमदारांना Maharashtra त फिरू देणार नाही. दिवाळीपर्यंत जीएसटीमध्ये होणार कपात. केवळ 5 आणि 18 टक्क्यांच्या स्तरावर कर आकारणी करण्यासंदर्भात प्रस्ताव. अमेरिकेने भारतावर लावलेले 50% टॅरिफ 27 ऑगस्टपासून होणार लागू. परराष्ट्र मंत्रालयाने म्हटले, भारताला ट्रम्प यांनी लक्ष्य करणे चुकीचे.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.